तुम्हीही माझ्यासारखे व्हेजिटेरियन असाल, हॉटेल किंवा ढाब्यावर गेल्यावर जास्त फरमाईश असते ती म्हणजे चमचमीत Butter paneer मसाल्याची, किंवा ढाब्यावर गेल्यावर एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये तुम्हाला सर्व करतात ते अगदी दोन जणांनासुद्धा पुरत नाही. आज आपण अगदी घरगुती साहित्यात आणि घरगुती मसाल्यामध्ये खूप महागडे जिन्नस न वापरता थोड्याशा पनीरपासून सर्व कुटुंबासाठी आपण पनीरची मस्त चमचमीत अशी Butter paneer मसाल्याची भाजी बनवणार आहोत. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि भाग्यश्रीज होम किचन या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आपण इथं आता पनीर घेतलेले आहे, पनीरचे तुकडे केलेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप चांगल्या क्वालिटीचं पनीर घेतलेलं आहे आपण. आणि आपण आता याला तळून घेणार आहोत तेलामध्ये. तर तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, पण मी इथं तेलामध्ये तळून घेणार आहे पनीरला. आणि ही Recipe बघून नक्की ट्राय करा तुम्ही, यानंतर तुम्हाला अजिबात धाब्या धाबा किंवा हॉटेलला जायची गरज पडणार नाही. अगदी कमी साहित्यात आणि चमचमीत असा बेत तुम्ही सुद्धा नक्की घरी करू शकता. आणि न-, करून नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की पनीरची भाजी अगदी घरच्या साहित्यात कशी झाली ते. तिकडं आपला पनीर आता छान ब्राऊन होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान ब्राऊन झालेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे इकडे कोमट पाणी घेतोय आपण. आणि कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत. व्यवस्थित राहतं, तर फायबरसारखं होत नाही. आणि तुम्ही बघू शकता असं तळून झालेलं आहे. आणि आपण आता त्या पाण्यामध्ये काढून घेतो हे पनीर. आणि आता आपण इकडे त्याच्या ना ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. छान एक ग्रेव्ही तयार करायची आपल्याला याच्यासाठी. त्याच्यासाठी आपण चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि दहा बारा टोमॅटो घेतलेले आहेत. तर इथं आपण आता टोमॅटो आधी आपण कांदा छान परतून घेतलेला आहे, म्हणजे लाल होईपर्यंत पिंकिश. त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि लाल एक बेडगी मिरची पण टाकली जेणेकरून कलर छान येईल त्याला. आणि आता याच्यामध्ये आपण छान म्हणजे पिंकिश झाल्याच्यानंतर टोमॅटो टाकलेले आहेत आणि छान गाळ होईपर्यंत ते शिजून घ्यायचे असे. आणि त्याच्यावर काजू काजू पण टाकलेले आहेत. आणि आता आपण इकडं फोडणीची तयारी करून घेऊया. याच्या ग्रेव्ही मिक्सरला लावून घेतलेली आहे आपण. मिक्सरला फिरून थंड करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण इथं आता तूप टाकून घेतलेले. तुम्ही तेल वापरू शकता किंवा Butter पण वापरू शकता. माझ्याकडे Butter नव्हतं अवेलेबल तर मी तूप यूज केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता खडे मसाले घालून घ्यायचे. तर तेजपत्ता टाकला आहे मी इथं, एक लवंग टाकलेली आहे, चार पाच वेलदोडे टाकलेले आहेत, एक छोटी विलायची, दोन मोठ्या विलायच्या, दोन ते तीन वापरायच्या. पण मला जास्त मसाले तर आवडत नाही, सो मी मुलांसाठी करते त्याच्यामुळे खूप स्पायसी पण नाही करत.
आणि हे छान थोडंसं त्याचा स्मेल यायला लागला, खूप जळू पण नाही द्यायचे. तर मग इकडं बेडगी मिरचीची मी भिजवून मिरच्या मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. माझ्याकडे काश्मीरी मिरची नव्हती म्हणून, तर जे फक्त कलरसाठी मी टाकलेली ही मिरची, तिखट वगैरे नसती. आणि घरचेच बेसिक मसाले घातलेले आहेत, लाल तिखट, हळद हळद गरम मसाला आणि धने जिरे पावडर टाकलेली आहे. तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी किचन किंग मसाला यूज करू शकता. सहसा किचन किंग मसालाच यूज करा, पण माझ्याकडे नव्हता तर मी गरम मसाला टाकला. तर आता याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली ती ग्रेव्ही टाकणार आहोत आणि छान हलवून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्याचा पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे. थोड्या वेळ छान परतून घ्यायची ही ग्रेव्ही आणि मसाले पण जळाले नाही पाहिजे. बघू शकता असं छान तेल सुटलेलं आहे थोडंसं याला. आणि थोडा वेळ शिजू द्यायची आहे छान, जेणेकरून त्याचा कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे. जर कच्ची लागली तर मग कच्चेपणा राहिला तर त्याची चव प्रॉपर लागत नाही. तर ह्याला छान शिजू द्यायचं आहे आता तुम्ही. आणि थोडंसं पाणी पण घातलं तरी चालतं. तुम कन्सिस्टन्सी तुमच्याप्रमाणे आवडीप्रमाणे ठेवा. आणि ही ग्रेव्ही आता छान म्हणजे शिजली की याच्यामध्ये आपण थोडीशी ना तोपर्यंत शिजती आहे तोपर्यंत आपण इकडे मलाई काढून, मी दुधावरची साई काढून ठेवली होती बाजूला, आणि ती आपण मिक्सरला फिरवून घेणार आहेत एकदा दोनदा, जेणेकरून ह्याची क्रीम तयार होईल. बघू शकता. आणि हे बघा खूप छान अशी क्रीम तयार झालेली आहे. आणि आपण आता याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे आपलं, तर ग्रेव्हीला आपण आता मीठ टाकून घेऊया. आणि थोड्या वेळ झाकण ठेवून आणि थोडंसं छान वाफणी वाफ वाफेपर्यंत ठेवू. आणि तुम्ही बघू शकता छान अशी त्याला वरून तरी आलेली आहे. आणि वरून दोन तीन मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता मी बेडगी मिरची वाटून टाकली होती त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे छान असा कलर आलेला आहे तिला. आणि आता आपण हे कोमट पाण्यामधले घातलेलं paneer आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि दोन मिनटं आपण परत झाकण ठेवू नये ना याला शिजवायला ठेवू. अगदी एक एक ते दोन मिनटं ठेवायचं आहे, जेणेकरून पनीरमध्ये त्याची चव उतरेल ग्रेव्हीची त्या आणि मसाल्यांची सगळ्या. तर तुम्ही बघू शकता आता paneer छान मिक्स झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण आता छान वरून आता ती फेटलेली क्रीम आहे मिक्सरमधून काढलेली ती टाकून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त क्रीम करू शकता. खूप जास्त टाकली तरी चव प्रॉपर जी असते ती चेंज होते, तर थोडी कमीच टाका क्रीम. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली Butter paneer masala रेडी आहे.
टाकू का?
नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी झाली होती ते कमेंटमध्ये.
लगेच लाल झाली.